नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीचं तिळकूट कसे करायचे ते मी दाखविणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी एक वाटी काळे तीळ घेतले आहेत, अर्धा चमचा मीठ घेतलं आहे, वीस लसणीच्या पाकळ्या सोलून घेतल्या आहेत, एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी गॅसवर तवा गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता मी त्याचं प्रात्यक्षिक दाखवते. हे बघा, तवा एकदम गरम झालेला आहे. आता ह्याच्यावर मी काळे तीळ घालत आहे आणि काळे तीळ भाजून घेणार आहे. आता मी गॅस बंद करत आहे. काळे तीळ छान असे भाजून घ्यायचं आहे. मी गॅस काढला कारण की आपले तवा खूप गरम आहे म्हणून गॅस काढलेला आहे. आता ह्याच्यावर आपण पाच मिनिटं काळे तीळ भाजून घेणार आहोत. हे बघा, मी अशा पद्धतीने भाजत आहे. गॅस काढली कारण की काळे तीळ असल्यामुळे करपून जातील आणि समजणार नाही, म्हणून मी तवा गरम करून बघितलं मी पाणी टाकून की तवा गरम झालेला आहे. त्याच्यानंतरच मी काळे तीळ घातले आणि नंतर मी गॅस काढली. आता पाच मिनिटं व्यवस्थित आपण काळे तीळ भाजून घ्यायचे आहेत. पाच मिनिटांनंतर बघू. तर पाच मिनिटं झालेली आहेत. गरम तव्यावर तीळ छान भाजले गेलेले आहेत. आता मी तीळ एका वाटीत काढून घेते. तर तीळ मी वाटीत काढून घेतलेले आहेत. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये भाजून घेतलेले हे गरम तीळ घालत आहे. एक चमचा लाल तिखट घालत आहे, मीठ घालत आहे आणि लसूण घालत आहे. आता मी मिक्सरमधून लावून घेत आहे. मी आता हे बघा, मी मिक्सरमधून छान वाटून घेतलेलं आहे. आता ह्याची आपण चव घेऊन बघायची आहे थोडीशी, म्हणजे मीठ मसाला बरोबर पडला का ते त्याची चव घेऊन बघायची. तर ह्यात थोडं मीठ आणि मसाला कमी झालेला जाणवतोय मला, म्हणून मी अर्धा चमचा मीठ घालत आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे. आता परत एकदा मी मिक्सरमधून फिरून घेणार आहे. तर मिक्सरमधून मी छानपैकी फिरून घेतलेलं आहे. तर आपलं तिळकूट तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मालवणी लोकं तिळकूट करतात. तांदळाच्या भाकरीबरोबर तिळकूट अतिशय चविष्ट लागतं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.